माझं नाव जगन्नाथ तुकाराम रणगट, राहणार धर्मपुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी 8 वर्षापासून ऊस वाहतुकीचा धंदा करतो आहे. मी सगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर वापरलेत, पण त्यापैकी माझ्याकडे आता 5210 ट्रॅक्टर सगळ्यात एक नंबर चालणारा ट्रॅक्टर आहे. आमच्याकडे 3-4 मित्रांकडे John Deereचे 5210 होते. त्यातील एक ट्रॅक्टर मी फडातनं बाहेर काढताना, टेलर भरलेली फडातनं बाहेर काढताना पाहिली. त्यावेळेस ठरलं की 5210च घ्यायचं. माझ्याकडं सगळ्या प्रकारचं ट्रॅक्टर असून त्यापैकी सगळ्यात ऊस 4 ते 5 टन खेपाला ऊस जास्त वाहून कमी 4 ते 5 लिटर डिझेल कमी खाणारा 5210 गेअरप्रो ट्रॅक्टर आहे. बाकीच्या दुसऱ्या ट्रॅक्टरचा विचार केला तर उताराला ट्रॅक्टर असं घासत जातात ब्रेक दाबल्यानंतर. John Deere एकमेव ट्रॅक्टर असा आहे की जिथं पाहिजे तिथं आपण उभा करू शकतो. खेप भरलेले असूनसुद्धा उताराला तर उताराला, चढाला तर चढाला उभा करू शकतो. पाठीमागच्या 10 वर्षाच्या अनुभवातून सगळ्या ट्रॅक्टरपेक्षा 5210च ट्रॅक्टर एक नंबर आहे. 5210 ट्रॅक्टर घेऊन मी खुश आहे आणि आज 5210 ट्रॅक्टर आमच्या दाजींसाठी घेऊन जाणार आहे.